आता आपण ज्या गडावरती आहोत त्या गडाचं नाव काय आहे?
कुंजरगड.
उर्फ कोंबडागड. कुंजरगड असं नाव का? आता दुरून जर हा डोंगर बघितला आपण, हा गड बघितला तर या गडाचा आकार हत्तीसारखा दिसतो, म्हणून कुंजरगड असं नाव आहे.
हो. हा.
गडाबद्दल सांगायचं झालं तर समुद्र सपाटीपासूनची उंची 1320 मीटर आहे आणि याला अनेक ऐतिहासिक टच आहेत, स्पर्श आहे. ऐतिहासिक दस्तऐवजांमध्ये अशी नोंद सापडते की दिंडोरीचं रणमैदान गाजवल्यानंतर महाराज या गडावर मुक्कामासाठी होते. त्या रणामध्ये, त्या लढाईमध्ये जे काही जखमी होते आपले सैनिक मावळे, त्या जखमींवरती या गडावर उपचार केला गेला असं बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं. काही आवई अशी उठवली जाते की महाराजांनी सुरतेची लूट केली, त्यानंतर महाराज ठिकठिकाणी थांबत आले, पैकी याही गडावर थांबले होते असं सुद्धा काही लोक सांगतात, परंतु त्याला ठोस असा काही आधार नाही आहे. दिंडोरीचं रणक्षेत्र गाजवलं तर त्याचा आपल्याला ऐतिहासिक पुरावा देखील सापडतो. गडावर अनेक वास्तू आहेत, सगळ्यांची पडझड झाली आहे, केवळ त्यांचे अवशेष शिल्लक आहेत. वाड्याचे अवशेष आहेत, जोत्यांचे अवशेष आहेत आणि पाण्याचे टाके 10 ते 12 पाण्याचे टाके सापडतील. पैकी एकच असं टाका आहे की त्या टाक्यामध्ये थंडगार शीतल अमृतासमान असं जल आहे. तुम्ही सर्वांनी ते जल प्राशन केले, जल ते पाणी तुम्ही सर्वांनी पिले तर त्यामध्ये अतिशय शीतलता आहे. तेवढंच एक टाका आहे ज्यात पिण्यायोग्य पाणी आहे. काही ठिकाणी तटबंदी आढळते, तटबंदी अजूनही काही ठिकाणी सुस्थितीत आहे, बरीच ढासळलेली आहे. कारण अनेक कारण आहेत, भौगोलिक कारण असेल किंवा अनेक स्थित्यंतरे असतील, ऊन वारा पाऊस असेल आणि थोडीफार आपल्या व्यवस्थेची उदासीनता असेल. हा गड खाली उतरल्यानंतर या गडाचं जे प्रमुख आकर्षण आहे, जो आरपार बोगदा आहे तो बोगदा, त्या बोगद्यातून पलीकडे गेल्यानंतर इथून जसं आपल्याला तारामती शिखर, हरिश्चंद्रगड दिसतो, कलाडगड दिसतो, पलीकडे कोथळ्याचा भैरवगड दिसतो किंवा कळसुबाई शिखर देखील दिसतं. आता धुकं आहे, परंतु धुकं विरळ झाल्यानंतर आपल्याला कळसुबाई शिखर इथून सुस्पष्टपणे दिसतं. तर असा हा कुंजरगड अतिशय छान आहे, अतिशय सुंदर आहे. तर या गडांवर आपण आलंच पाहिजे. परंतु महाराजांचे असे देखील अनेक किल्ले आहेत, भरपूर किल्ले आहेत. ते सर्व किल्ले आपण पाहायला हवेत. का बघायला हवेत? कारण या गडावर प्रत्येक ठिकाणी एक वेगळा इतिहास आहे आणि हा प्रत्येक इतिहास आपल्याला एक वेगळी प्रेरणा देतो. जगण्यासाठी जे काही आपल्याला शिदोरी लागते ती शिदोरी आपल्याला या गडकिल्ल्यांवरून मिळत असते. तर या गडकिल्ल्यांचं पावित्र्यसुद्धा आपण राखायला हवं आणि गडावर स्वच्छता कशी राहील, मी खाली सांगितलंच की आपल्यासोबत जे काही पाण्याच्या बॉटल्स असतील किंवा कचरा असेल तो कचरा आपण खाली नेऊन टाकायचा आहे. ठीक आहे, चला.
मीन्स की
उठो. गूगल ट्रांसलेटर यूज करो, you will know, you will get.